Alvira Motion and Entertainment film production व बिगिनिंग ऑफ इंडिया शायनिंग या एनजीओच्या नवीन शाखेचे उद्घाटन आज आमदार निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार, तहसीलदार Rajkumar Gabale, Alvira Motion and Entertainment film प्रोडक्शनच्या संचालिका दीपाली कांबळे, आप्पासाहेब गवारी, अमोल उगले, दत्तात्रय साळुंके, मंदाकिनी कांबळे, रंगनाथ कांबळे, आशिष कांबळे आदी उपस्थित होते. यापूर्वी बिगिनिंग ऑफ इंडिया शायनिंग या एनजीओच्या मार्फत अनाथ आश्रमाला मदत, गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य, गरीब विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च करणे अशा स्वरूपाची मदत करण्यात आली आहे.
अल्विरा मोशन एंटरटेनमेंट्सचं जे फिल्म प्रोडक्शनचं ऑफिस आहे, त्याचं नुकतंच आज उद्घाटन माननीय आमदार निलेशजी लंके साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. दीपालीजी कांबळे यांचं या प्रॉडक्शनच्या माध्यमातून अनेक वर्ष काम चालू आहे. त्यांची एक सामाजिक संघटना आहे, बिगिनिंग ऑफ शायनिंग India foundation, आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा कोरोना काळात असेल किंवा आत्ता अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं जे आहे ते सामाजिक काम या फाउंडेशनच्या माध्यमातून चालतं. या प्रोडक्शन हाऊसच्या माध्यमातून जे आहे ते अनेक कलाकारांना जी आहे ती संधी मिळणार आहे. याच्या आधी अनेक जणांना त्यांनी संधी दिलेली आहे आणि त्यांचं एकूणच काम खूप चांगलं असल्यामुळं या कार्यक्रमाला आले. आज प्रोडक्शन हाऊसचं जे ऑफिस आहे ते अत्यंत खूप चांगल्या पद्धतीनं पुण्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. मी आत्ता जेव्हा ऑफिस पाहिलं तेव्हा प्रॉडक्शनचं ऑफिस कसं असावं, तर आज तुम्ही जे केले त्यानुसार असावं, तर खूप चांगल्या पद्धतीनं हे ऑफिस ओपन करण्यात आलेलं आहे. त्यामुळं दीपाली कांबळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आमच्या मनापासून शुभेच्छा.
म्हणजे दीपालीबद्दल खऱ्या अर्थाने बोलायचं म्हणलं तर एक अभिमान वाटतो की एका सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी म्हणजे प्रत्येक गोष्टीवर मात करून त्या गोष्टीला सकारात्मक करण्याची भूमिका नेहमी दीपालीची असते. कोविडच्या कालखंडामध्ये सुद्धा तिने त्या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक रुग्णांना त्या ठिकाणी जीवदान देण्याचं काम केलं. म्हणजे माणसात देव पाहण्याचं काम सुद्धा दीपालीने त्या काळात केलेलं आहे. आजची तिने इतकं शानदार या ठिकाणी कार्यालय सुरू केलेले आहे. म्हणजे अभिमान वाटतो की याचा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य कुटुंबातील मुलामुलींनी त्याचा आदर्श घेतला पाहिजे. बऱ्याच वेळा ग्रामीण भागातील मुलांना शहरात आल्यानंतर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने प्रगती करणं गरजेचं असतं ती प्रगती होत नाही, कारण आपल्या ग्रामीण भागातील संस्कृती असती. पण आपल्या संस्काराचा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आईवडिलांच्या संस्काराचा फायदा घेऊन अतिशय अप्रतिम असं काम दीपाली या ठिकाणी करते. त्यामुळे आज तृप्तीताई असो किंवा आमचे सर्व सहकारी या ठिकाणी आज या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे मी माझ्या सर्व परिवाराच्या वतीने, माझ्या नगर पारनेर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने दीपालीला शुभेच्छा देतो.
तसेच कोरोना काळात जुन्नरमधील आळेफाटा येथे असलेल्या वस्तीतील प्रत्येक कुटुंबाला राशन पोहोचवले गेले. तर Alvira motion and entertainment film production अंतर्गत web series, ad making, album shoot आदी केले जात आहेत. Alvira motion and entertainment film प्रोडक्शनची पहिली शाखा मुंबईमध्ये सुरू करण्यात आली असून त्यानंतर दुबई आणि आता सांस्कृतिक नगरी असलेल्या पुणे शहरात Alvira motion and entertainment film प्रोडक्शनची नवीन शाखा सुरू होत आहे.
नमस्कार, मी दीपाली कांबळे. आज माझं खूप कौतुक झाले इथं आणि सगळ्यात प्रथम तृप्तीताईंना, निलेश सरांना thank you की माझ्या एका शब्दावरती तुम्ही इथे आलात. आणि खरं तर हे आम्ही निलेश सरांकडनंच शिकलेलो आहे की ग्रामीण भागात राहून सुद्धा कसं काम करायचं. आता माझ्या या सगळ्या वाटचालीमध्ये जेवढा माझ्या आईवडिलांचा वाटा आहे, त्याचप्रमाणे माझे घरचे तर याच्याबरोबर आहेच आहे, पण जेव्हा जेव्हा मला काम करायचं होतं ग्रामीण भागात, मी जुन्नरमध्ये राहत असून सुद्धा मला पारनेर तालुक्यातल्या आमदारांनी कायम कायम सपोर्ट केला. आमदारांबरोबर असलेले माझे एकदम चांगले फ्रेंड अमोल सर असतील, दत्तात्रय साळुंके सर असतील, यांनी देखील मला प्रत्येक कामात सपोर्ट केला. कारण एका मुलीला हे सगळं करणं फायनान्स असेल हे शक्य असतं, पण कुणीतरी एक बॅकिंग लागतं की दीपाली तू कर, जे होईल ते होईल, आम्ही तुझ्या पाठीमागे आहे, हे म्हणणारे माझे हे सगळे लोक आहेत. आणि तृप्तीताई देसाई मॅडमची माझी तशी ओळख आधीपासून आहे, पण मी पुण्यात सेटल झाल्यापासून गेल्या 2-3 वर्षात जी जवळीक आली मॅडमला, मी कधीही रात्रीचं आम्ही चाट वगैरे पण करतो, म्हणजे खूप मोटिवेशनल काहीतरी सांगत असतात की तू हे करू शकते दीपाली, तू हे कर. कारण मोठे इव्हेंट्स करायचे असतील, काही असेल, मला एक सहकार्य लागतं, ताई होईल का पुण्यामध्ये, मी करू का, ते देखील मला तृप्तीताई वेळोवेळी गाईड करतात. दुसरं योगेश पवार सरांचं एक मी नाव घेईल इथे की कुठलाही इव्हेंट असू दे, दीपाली पुण्यात करायचा आहे ना, आम्ही आहे. हे तुमचं जे म्हणणं आहे की तू कर, आम्ही आहे, हेच खरं तर मला पुढे नेण्यासाठी खूप आहे. सो तुम्ही आज इथे आलात, सगळे पत्रकार, सागर सर, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि मला तुम्ही पुढील वाटचालीसाठी तुम्ही अशीच माझ्यासोबत राहाल असे मी तुमच्याकडने आशा बाळगते. तुमचा माझ्यावरती विश्वास दाखवला, त्या विश्वासानेच मी फाउंडेशनचं काम कायम करत राहील. माझ्या फाउंडेशनच्या अंडर चाइल्डचे आपण 2 हार्ट सर्जरीज करतो, मेडिकल एमर्जन्सी करतो. आणि कारण अन्न वस्त्र निवारा, रस्त्यावरती उभं राहणाऱ्या मुलाला देखील 2 टायमिंगचं अन्न मिळतं. वस्त्र कुणी देतं, आज आपण जुने कपडे नेऊन देतो, अन्न देतो गाडीतनं, पैसे कुणी देतं, पण मेडिकल ही एकमेव गोष्ट अशी आहे की ज्याला घाईघाई पुढे जात नाही. आणि कोरोनाच्या काळात आम्ही निलेश सरांकडनं शिकलोय की कुठलीही गोष्ट येऊ दे, मेडिकल एमर्जन्सी ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे मी डिसिजन घेतला, अन्न वस्त्र हा एक ऑप्शन राहील, पण मेडिकल एमर्जन्सीकडे माझं फाउंडेशन कायम लक्ष देईल.
नवीन शाखेच्या उद्घाटनावेळी अल्विरा प्रोडक्शनच्या alvira.in या मॅगझिनचे प्रकाशन करण्यात आले. त्याचबरोबर चॅरिटी वॉकमध्ये सहभागी झालेल्या मॉडेल्सला प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर अल्विरा प्रोडक्शनच्या वतीने दिग्गज कलाकारांचे छायाचित्र असलेल्या 2024चे कॅलेंडर तयार करण्यात आले आहे. याचे अनावरण देखील यावेळी करण्यात आले.